मराठी कथा नव्याने उमंगलेलं जुनं नातं आज तुफान पावसात ती सापडली होती एक लांबच लांब रस्ता रस्त्याच्या दोन्ही बाजूने असलेली ती गोल गुलमोहराची उंच वृक्षावळ अंधाधुंद वाहणाऱ्या वाऱ्यात स्वतःच तोल सांभाळण्याचा सा प्रयत्न करीत होती पावसाचे टपोरे ठेंब रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या टिनावर कर्कश आवाज करत होते रस्त्यावर कुणीच नव्हतं होता तो फक्त गुलमोहरचा फुलांचा पडलेला केशरी सडा सैरा वैरा वाहणारा वारा तिच्या अंगावर पावसाचे शिंतोळे उडत होता अचानक आलेला पावसापासून बचाव करायला तिने एका दुकानाच्या आडोशा घेतला त्याने फोनची बॅटरी कमी असल्याने ती कॅब पण बुक करता येईना आणि दुपारच्या वेळी सगळी दुकानं बंद तिला आता काळजी वाटू लागली मी घरी परत कशी जाणार पाऊस कधी थांबेल त्यात हा हो। फोन आत्ताच बंद पडायचा होतो ह्याला मी आता काय करू कुणाला मदत मागू एवढ्यातच आहे त्या रस्त्यावरून एक कार गेली त्या रस्त्यावर तासाभरात तिला दिसलेले ते एकुलते एक वाहन तिने हात दाखवला नाही कारण अनकुळ अनोळखी रस्ता त्यात अनोळखी व्यक्ती तिला अजून संकट नको होतं पण थोडंसं पुढे जाऊन ती कार हरहळपणे तिच्या दिशेने मागे येत असल्याचे तिला जाणवलं ती कार नुसतीच तिच्या दिशेने येत नव्हती तर तिच्या पुढे येऊन थांबली सुद्धा तिला एका क्षणी खूप आधार वाटला तर दुसऱ्या क्षणी खूप भीती वाटली ड्रायव्हर शीटच्या बाजूला पावसामुळे अंदुक झालेली कार जशी जशी हळूहळू खाली येत होती तिच्या हृदयाचे ठोके तसे वाढत होते स्टेअरिंग व्हील घ घट्ट धरून ठेवलेले ते हात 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 नाजू घड्या लगेच तिने वर पाहिले आणि तिच्या मनातील भीतीची जागा आहे का समाधा समाधानकारक आनंदाने घेतली आणि लगेच तिच्या चेहरा खुलला ती कार चालवणारी एक पुरुष नसून स्त्री आहे याचा तिला आनंदच झाला होता मी तुम्हाला काही मदत करू शकते का हा प्रश्न येताच ती लगेच म्हणाली हो मी माझे नाव प्रीती मी इथे एका कामाकरता आले होते पण काम संपून घरी जायला निघाले आणि अचानक पाऊस आला माझ्या फोनची बॅटरी पण संपली त्यामुळे मी कुणाला कनेक्ट पण करू शकत नाही तुमचा फोनवरून एक कॉल करू का हो सो सॉरी मी माझा फोन घरीच विसरले दोघ दोघींना एकदम हताश वाटलं त्या कारमधल्या स्त्रीने पण एक क्षण त्या पावसात भिजत असलेल्या प्रीतीकडे पाहिलं पिवळ्या कुर्ता आणि जीन्स घातलेली त्या सुंदर आणि नाजूक असणाऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र होतं कोसळणाऱ्या पावसामुळे प्रीतीच्या चेहऱ्यावरचे एक भीती जाणवत होती आणि एकंदरीत ती चांगल्या घरातली वाटत होती ती लगेच म्हणाली माझं नाव सुद्धा मी इथेच समोर राहते इफ यू डोंट माइंड तुम्ही माझ्या घरी या आणि फोन करा इथे किती वेळ थांबाल प्रीतीने दोन क्षण विचार केला आणि होकार दिला कारण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हताच समोरच असलेल्या एका मोठ्या सोसायटीमध्ये सुद्धा राहत होती तिची स्वतःची एक फर्म होती त्याच्या कामानेच ती सुट्टीच्या दिवशी देखील बाहेर जावे लागले असे तिला प्रीतीला सांगत होती पावसाने सगळाच गोंधळ केला प्रीतीने पण सांगितले की एका ऑर्डरच्या डिलेवरीकरिता आली होती प्रीती एक एक प्रोफेशनल फोटोग्राफर होती आणि तिच्या हाताखाली काम करणारा डिलिव्हरी बॉय सुट्टीवर असल्याने एक अर्जंट डिलेवरी द्यायला ती आलेली होती सुधाची एक इव्हेंट मॅन मैं, मॅनेजमेंट फर्म होती आणि सुधाच्या फोटो फोटोग्राफरची तब्येत अचानक बिघडल्याने ती एका फोटोग्राफच्या शोधात बाहेर गेली होती पण तिच्या माहितीत असलेले फोटोग्राफर्स विजे असल्याने ती मोठ्या संकटात पडली होती आता तिला प्रीतीच्या रूपात एक तारणहारत जणू भेटली होती त्या दोघींनी एकमेकींना एकमेकीमध्ये एक वेगळाच आपलेपणा जाणू लागला होता गप्पा सुरू असतानाच त्या सुधाच्या फ्लॉटसमोर पोहोचल्या सुधाने बेल वाजवत दार उघडलं दार उघडलं ते एका छोट्याशा मुलीने आणि ती लगेच घाऱ्याने करू लागली आई कुठे गेली होतीस आम्ही किती कधीची वाट पाहतोय सुदाने लगेच तिच्या मुलीला कडेवर घेतले आणि तिचा लाड केला ती लगेच म्हणाली च्यू बघू कोण आलंय माझ्यासोबत ही प्रीती मावशी आहे तिला हाय कर च्यूने लगेच हाय म्हटले व आईच्या येण्याची खबर द्यायला ती आत पळाली सुदाने प्रीतीला मसाला सांगितले व ती आत ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली सुधाचे घर प्रसन्न होते मोठा हॉल त्याला लागून एक टेरेस टेरेसवर खूप सुंदर सजलेली फुलझाडी नीलम रंगाचा सोफा सेट होता डायनिंग आणि लिव्हिंग स्पेसला विभागणारं ते जाळीचं लाकडी पार्टिशन ते घर प्रसन्न असलं तरी प्रीतीला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती एक वेगळीच बेचणी तिला स्वस्थ बसू देत नव्हती जमिनीवर टाकलेल्या मऊ गालीच्या वरती पायाच्या अंगठ्याने रेघा काढत त्या रेगा, रेगा बघत होती एका हाताची मुठ घट्ट बांधून दुसऱ्या हाताने त्या मुठीला धीर देत होती तेवढ्यात त्या, त्या जाळीच्या पार्टिशनच्या मागून एक व्यक्ती हळूहळू पार्टिशनला मागे सर सारून पुढे येत होती आणि नक्कीच ती सुधा नव्हती प्रीतीच्या अन अन अंदाजाने अन, तो सुधाचा नवरा असावा तिचा मोबाईल खाली पडला तो उचला ती खाली वाकली आणि तेवढ्यातच समोर कुणीतरी येऊन उभा आहे हे तिला जाणवलं आणि लगेच आवाज आला हाय तो आवाज ऐकून तिच्या हृदयात एक ठोका चुकला तिने अक्षरशावर पाहिले आणि कॉलेजमधलं ते अस्म विस्मरणीय दिवस तिच्यासमोर नाचू लागले एका क्षणात सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर झरा झरा येऊ लागल्या आणि तिला जवळपास भोवळच आली आणि ती त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे स्तब्ध होऊन भान हरवल्यासारखे बघू लागले तिचे डोळे अश्रूंनी डच्च भरून गेल, गेले आणि ते बाहेर पडणार तेवढ्यातच सुद्धा बाहेर आली इकडे प्रीतीची ही अवस्था होती पण सुयश आतून जरी ढवळून निघाला असला तरी वरून तो रु वृक्ष आणि अजान दिसत होता जणू त्या त्याला तिच्या तिथे असण्याने काहीच फरक पडला नाही तो तिला ओळखतच नाही प्रीतीने कसे ते अश्रू आवरले एक मोठा औंढाळा गिळा तितक्यात सुधाने ओळख करून दिली हा सुयश माझा नवरा आणि सुयश ही माझी तासाभर वर, तासाभराआधी झालेली मैत्रीण प्रीती अरे ही एक फोटोग्राफर आहे ही आणि अचानक आमची भेट झाली तुला माहिती आहे प्रीती माझ्या इव्हेंटकरिता माझी मदत करायला तयार पण झाली आय एम फिलिंग वेस्ड टुडे एकीकडे सुद्धा आनंदाने उस्ताने घडलेले सगळं सविस्तर सांगत होती आणि एकीकडे प्रीतीला बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आणि ढगांच्या कडकडाऐवजी काही काहीच येत ऐकू येत नस नव्हते त्या थोड्या वेळा आधी प्रशस्त दिसणाऱ्या भिंती जणू तिच्या अंगावर धावून येत होत्या तितक्याच धक्क्यात होता पण तो त्याची अवस्था बाहेर दर्शवू देत नव्हता प्रीतीने लगेच सुदाला वॉशरूम कुठं विचारलं आणि तिथून थोडा वेळ का होईना बाहेर निघायचा मार्ग शोधला तिने तिथून जाताच सुयश पण थोडा थिरावला प्रीती आज जाऊन ढसाढसा रडली तिला आता परत त्या दोघांसमोर जायची हिंमत राहिली नव्हती सुयश आणि प्रीतीच्या एकमेकावर जेवापाड प्रेम होतं त्या दोघांनी लग्नाचे स्वप्न पाहिले होते खूप खूप रंगीत चित्रे रंगवलेली होती पण दुर्भाग्याने ते वेगळे झाले होते तिला सुयशचं वाक्य आठवलं यापुढे कधीच माझ्यासमोर येऊ नकोस आणि आलीस तर मी तुला कधीच ओळखणार नाही आणि तिने पण त्याला वचन दिलं होतं की त्याला कधीच मी तु तिचा चेहरा दाखवणार नाही पण आज नियतीने त्यांना एकास एकामेकांसमोर आणलं आणून उभं केलं होतं आणि हे आता ह्यातून कसं बाहेर पडायचं हा विचार दोघेही करत होते प्रीती बाहेर आली तेव्हा फक्त सुधा तिथे बसलेली होती आणि च्यू खेळत होती प्रीतीला हा सुयस्च तिथं नसणं प्रकर्षण जाणवत होतं तिने लगेच सुधाला फोन मागितला सुधाने आज जाऊन फोन आणला हे काय माझा फोन पण ड्रेन झाला आहे चऊ खेळत बसले असेल थांब मी आलेस सुदाने तिला सुयशचा फोन आणून दिला तिने लगेच तिच्या नवऱ्याला प्रतीकला फोन केला आणि घ्यायला बोलवलं पण पावसामुळे त्याला यायला उशीर होणार होता प्रीतीने लगेच कॅब बुक केली आणि बहणा करून तिथून घरी वापस निघून आली ती रात्र तिच्याकरता न न संपडणाऱ्या काळोखासारखी का होती अचानक तिला आठवले तिने प्रीत फोन घेतला त्यातून रिसिवड कॉल्समधून सोयाचा नंबर स्टो स्टोअर करून घेतला दोन दिवस खूप प्रयत्न करूनही तिने स्वतःच्या भावनांना आवर आवरलं होतं पण आता ते शक्य नव्हतं तिने सोयाशला मेसेज पाठवला हाय पण एक एक त पण एक तास झाला तिला काही रिप्लाय आला नाही आणि तिने तिच्या कृतीकरता स्वतःला खूप खोसले तब्बल तीन तासाने सोयाचा रिप्लाय आला आहे प्रीती एका वेगळ्याच परिस्थितीत होती ती हसत होती पण डोळ्यातून दुःखाचे ओघळत होते मन कातर झालं होतं आणि ती घाबरली देखील होती तिथे थरथर त्या हाताने त्याला लिहिलं आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला तो असा प्रीती मला चुकीचं समजू नकोस त्या दिवशी मी काही जे काही झालं जा तो फक्त एक योगायोग होता मी तुला वचन दिलं होतं की तू माझ्यासमोर कधीच येणार नाही पण शेवटी नियतीने इथे मला दगा दिला मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे रे तुला खूप सांगायचं आहे तुझी माफी मागायची आहे मी तुला दुखवलं त्याकरता मी तुझी माफी मागते माझा हेतू तु तु तुला दुखवण्याचा मुळीच नव्हता तुझ्यापासून दूर जायचे मला की तेवढे दुःख आहे पण मला माफ करशील सुयश मी तुला माफ करणारा फोन जे झालं ते होऊन गेलं जे आता है ते सत्या है आनि ते महीत आहे ते सत्य आहे आणि तेच मला माहीत आहे प्रीती प्लीज मला एकदा माफ कर सुयश ओके इफ यू से सू प्रीती थँक यू थँक्स अ लोट आणि प्रीतीच्या मनावरचे खूप खूप मोठे ओझे उतरले त्यानंतर एक दिवस प्रीतीने सुयशला फोन केला सुयश तसा तिच्यावर नाराज होताच कारण ती त्याला मध्ये सोडून गेली होती पण तो सुयश होता झालं गेलं विसरून तो तिच्याशी बोलला त्या बोलण्यात तिला एक तिरस्कार वृक्षपणपणा एक अनोळखीपणा जाणवला आणि तोच तिच्या मनाला खुपत होता प्रीतीने त्याला तिच्या मनातल्या भावना सांगितल्या ती म्हणाली सुयश मी तुला गमावलं ह्याचं मला दुःख आहे पण सगळ्यात जास्त मला वाईट वाटलं हे ते ह्याचं की तुझ्यातला त्या मित्राला मी गमावलं तो मित्र जो शोधूनही सापडणार नाही तो मित्र ज्याने मला खूप गोष्टी शिकवल्यात खूप सांभाळून घेतलं समजून घेतलं तुझा संसार पाहून खूप समाधान वाटलं की तू आनंदी आहेस सुद्धा खूप छान मुलगी आहे आणि ती तुम्ही ति खरंच एकमेकांकरिता बनलेले आहात ह्यातच दुमत नाही मी देवाला हेच मागते की तुम्ही दोघं सदैव हसत आनंदात राहा म मा, पण मला माझा मित्र तो परत कधीच मिळणार नाही ह्याचं दुःख वाटतं सुयेश हे एक प्रगल प्रगल्भ व्यक्ती व्यक्तिमत्व होता आणि त्याला प्रीतीच्या भावनांची पूर्ण जाणीव होती मनाने हळवी साधी आणि स्वतःच्या आधी आपल्या लोकांचा विचार करणारी निर्मळ मुलगी होती ती तिच्या फोन नंतर त्याला त्या ते दिवसाची आठवण झाली तिचा जो चेहरा ते काळजी तिचा राग आणि तिचं भांडण व तिने दाखवलेले सगळ्या सगळ्या आठवणी आता त्याच्या डोळ्यात मनात भरून आल्या होत्या त्याला खूप रागही येत होता आणि त्या क्षणी तिच्याशी खूप खूप बोलासही वाटत होतं पण त्याने स्वतःला आवरलं त्या दिवशी प्रीतीचा वाढदिवस होता आता सुद्धा आणि प्रीती खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या ग्रुप प्रोजेक्ट त्यांनी मिळून केले होते आणि त्या दिवशी सुधाने प्रीतीला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला सुयेशला त्याच्या बायकोच्या म्हणणं टाळता नाही आलं ते तिघं केक फुलं आणि गिफ्ट घेऊन प्रीतीच्या घरी जायला निघाले सुयश वेगळ्याच मनस्थितीत होता त्या दिवशीनंतर त्या दोघांनी एकमेकांना समोर येणे कटाक्ष टाळले होते परीक्षेला जाताना जी अवस्था जाणवते तीच त्याला जाणवत होती मनाच्या एका कोपऱ्यात तिला भेटायची ओढ आनंद तर दुसऱ्या बाजूला तिच्याबद्दल असणारा राग ह्या भावना त्यात था, त्याचं मन दाटून गेलं होतं लिफ्ट तर दार दाराचं दार उघडलं आणि समोरच एक प्लांट होता दारावर पाठी होती मिस्टर अँड मिसेस कारखानीस सुयशला तो दिवस आठवला ज्या दिवशी प्रीती त्याच्यासोबत शेवटचं बोलली होती आणि तिला आलेल्या स्थळाशी माहिती सांगितली होती त्या मुलाचं नाव होतं प्रतीक कारखानीस सुधाने बेल वाजवली प्रीतीने दार उघडले आणि तिला तिच्या डोळ्यासमोर विश्वासच बसेना सुधा चिव आणि त्यांच्या मागे उभा त्या तिघां गन्... दोघांनी एकमेकांकडे पाहिले प्रीतीचे डोळे तिला तर, आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता सुधाने प्रीतीला मिठी मारली आणि फुलं दिली मागून प्रतीक आला त्याने तिघांना वेलकम केलं प्रीती धावत आत गेली स्वतःच्या भावना सावरत बाहेर आली सुयश आण सुयश आधी कोरड्यात पडल्यागत सुन्न होऊन बसला होता जे होतं आहे ते सत्य आहे याचं त्याला भानच नव्हते समोर भिंतीवर लावलेल्या फोटोवर सुयशचं लक्ष गेलं आणि ती आणि प्री प्रतीक एकमेकांसोबत खुश होते हे पाहून त्याला कुठेतरी स्थिर वाटलं प्रीतीने तिचं घर अगदी त्यांनी जसं ठरवलं होतं तसंच सजवलं होतं तसेच फिट फिक्कट रंगाचे पडदे त्यात सगळ्या फुलांची झाडं सगळं तसंच प्रतीकनेच पण पण मग बोलण्यास सुरुवात केली आणि मग सुयशाने प्रतीक बोलण्यात अगदी उंग गुंग होऊन गेले प्रीतीचे ते निकळ हास्य त्याने खूप वर्षांनी ऐकलं होतं पण आधीची ती सारखी बोलत राहणारी आणि हसत राहणारी प्रीती आता हरवली होती त्याला कुठेतरी ते जाणवलं आणि तिची अवस्था आपल्याला न बोलण्याने झाली आहे ही गोष्ट त्याला कळून चुकली त्या दिवशी प्रीतीस प्रीतीसोबत घालवलेले ते काही तास सुयशला जुन्या आठवणी उचलून द्यायला पुरेसे होते त्याला जुनी प्रीती आठवली ती प्रीतीजी त्याची जीवाभावाची जी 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 मैत्रीण होती ती प्रीतीजी निरागस आणि मनाने अगदी लहान मुलीसारखी होती ती प्रीतीजीला सुयश आणि त्याच्या मनातलं सगळं सगळं सांगायचं आणि काही गोष्टी न सांगता सुद्धा तिला समजायच्या ती प्रीतीजी क्षणाक्षणाला शना शना जोक्स सांगून हसवायची हसायची दोघं मिळून एकमेकांचे प्रॉब्लेम सोडवायचे आणि एकमेकांसाठी गंभीर उभे असायचे सतत कुठेतरी सुयश पण प्रीतीच्या पवित्र मैत्रीला मिस करत होता खूप खूप गप्पा आणि डिनर आटकून सुद्धा आणि चिव घरी परतले रात्रीचे पावणे बारा वाजले होते प्रीतीचा मोबाईल बीप झाला तिने थकलेल्या हाताने तो हातात घेतला स्क्रीनवरच नोटिफिकेशन पाहून तिच्या आनंदाला पारावर राहिला नाही तो मॅसेज सुयेचा होता हॅपी बर्थडे आय एम डिलाय दि, डिगे डिगेटेटेड टू हॅव अ फ्रेंड लाईक यू नाव अँड फ्ल सुयश त्याच्या जुन्या नात्यातलं मा नात्याला मागे टाकून त्या दोघांनी आता नवीन नात्याला स्वीकारणं स्वीकारलं होतं मैत्रीच्या नात्याला माणूस कधीच वाईट नसतो परिथि परिस्थिती ती परिस्थिती वाईट असते हे त्या दोघांना ती कळवून चुकले होती मैत्री चक नातं खरंच खूप वेगळं असतं आणि त्याला समजणारे लोक भाग्यवान असतात ह्या धुमत नाही अशीच उमगत नव्याने जुनी झालेली नाती नव्याने उमगलेल्या या सुंदर नात्याची कथा आवडली असेल तर लाईक व्हिडिओला एक प्रेमाची लाईक द्या तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ही कथा मित्रांसोबत शेअर करा तुमचा एक लाईक आम्हाला आणखीन चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतो कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करून इतरांना पाहायला द्या धन्यवाद